गोवा विधान भवनात अधिवेशन चालू असताना एक व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यामध्ये एका दुर्मोर कृषी मंत्री मोबाईल वर रम्मी खेळत असताना व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्या निषेधार्थ म्हणून आज गळ्यात पट्ट्यांच्या माळा आणि कृषी मंत्र्याच्या बॅनरला असेल कृषी कार्यालय जिल्हा कृषी अधिकारी सोलापूर यांच्या इथं बॅनर लावलेला आहे त्या कृषी कार्यालयामध्ये आज येऊन कृषी मंत्र्याचा जुगारबाज कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध असं बॅनर लावून त्यांचे तोंड काळ धरून तो आम्ही निषेधार्थ म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज त्यांचा एक ने दहा वेळा महाराष्ट्र शासन आणि कृषी मंत्र्याचा निषेध करत आहोत <coughs> जेणेकरून वेळोवेळी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही शेतकऱ्यांना लवकर लोन मिळत नाही आणि वेळोवेळी हा कृषी मंत्री बिन कधी म्हणतो शेतकऱ्यांना कर कर्ज दिलं तर त्यांच्या मुलीचे लग्न करतील हे करतील कधी ओसाडगावची पाटील जी म्हणतात कृषी मंत्री पद जे दिलेलं आहे तुम्हाला कृषी खात्यासाठी शेतकऱ्यांचं भविष्य शेतकऱ्यांचं भविष्य शेतकऱ्यांना कर कर्ज देण्यासाठी शेतकऱ्यांचा कर सातबारा पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आडी अडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला ते मंत्रीपद दिलेलं आहे असा हरामखोर माणूस जर शेतकऱ्यांच्या विषयी चुकीचं बोलत असत आणि जर भवनात ज्या त्यातून चांगले निर्णय घेतले जातात आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी अशा भवनात बसून जर पत्ते खेळत असत दा तर एक नाही दहा वेळा निषेध करणार अशा हराम कोराला भविष्यात तुम्ही जर सोलापुरात आलात किंवा जर आम्हाला यदा कदाचित कुठेही सापडलात तर तुम्हाला शंभर टक्के याथल आम्ही अद्दल लढवण्याशिवाय राहणार नाही बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद